अमावस्येला कोहळा कसा बांधायचा? खराब झाला तर काय समजायचं? घराबाहेर कोहळा नेमका का लावला जातो? कोहळा लावण्याची नक्की योग्य वेळ कोणती? जाणून घ्यायचं असले तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या आधुनिक तंत्रज्ञान कितीही विकसित झाले असले तरी ही अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेरच राहते. अनेक लोक घरापुढे किंवा दुकानासमोर कोहळा बांधतात. कोहळा हे एक फळ आहे. प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा. अशी मान्यता आहे की हा कोहळा सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेते. आपल्या घराला, घरातील लोकांना कोणाची दृष्ट लागली असेल तर, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर तुम्ही या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी स्वतःच्या मध्ये शोषून घेण्याची
हे नाही, मेन फ्लेक्झिबलचा इश्यू आहे.
क्षमता कोवळ्यामध्ये आहे. हा कोवळा घराबाहेर, दुकानापुढे किंवा ऑफिस पुढे देखील बांधला जातो. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट रीत आहे, विधी आहे. जर त्या विधीचे पालन केले गेले नाही तर मात्र या कोहळ्याचा कोणताही लाभ प्राप्त होत नाही. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही कोहळा बांधला होता तर तो काही दिवसातच खराब किंवा सडून गेला, त्यातून पाणी पडू लागले, तर हा अपशकुन तर नाही ना? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. कोहळा हे देखील कोहळा खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोहळा देठ असणारा असावा. कोहळा आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्या देवघरासमोर पाटावरती एखादे वस्त्र ठेवून त्यावर हा कोहळा ठेवा आणि त्याच्या एका बाजूवर अष्टगंधाने ओम आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाच्या मदतीने स्वास्तिक काढायचे आहे आणि त्यानंतर देठापासून तो बुडापर्यंत काजळाच्या मदतीने एक काळ्या रेघ ओढायची आहे.
ती बघायला लागेल कसं
त्यानंतर हा कोवळा पूजा करण्यासाठी तयार आहे.
बघायला लागेल. असेल तर मग काय बोलेल मग ते, कारण अध्यायाचं काय झालंय ना, कॉर्निंग नसल्यामुळे
हळदी कुंकू अक्षदा वाहून दिवा लावून अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची की या कोवळ्याच्या मदतीने आमच्या घराचे वाईट शक्तीपासून नजर आणि दृष्ट लागण्यापासून रक्षण व्हावे.
मध्ये तसं नसणार आहे पुढचं पंधरा आठ पंधरा असं तसं मध्येच आठ आणि एक दोन
त्यानंतर हा कोहळा घराबाहेर टांगण्याचा आहे. आता टांगताना लक्षात ठेवा की कोहळा टांगल्यानंतर अगदी एका आठवड्यात सुद्धा खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर किंवा बाधा असेल ती सामावून घेण्याची क्षमता या कोहळ्याची संपलेली आहे आणि म्हणून कोहळा सडला किंवा सडतो आणि त्यातून पाणी गळायला लागते. जेव्हा कोवळा फेकून द्यावा, वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा नवीन कोहळा आणून घराबाहेर लावायचा आहे. लक्षात ठेवा, असा खराब झालेला कोहळा चुकूनही घरामध्ये आणण्याची चूक करू नका, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक गोष्टी साठवलेल्या आहेत.
चालेल, पण हां, तसंही चालेल.
जर कोहळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप लवकर खराब झाला तर समजून जा की
ठीक आहे.
त्याचा योग्य तो वापर चालू आहे, त्याने आपले काम उत्तमरित्या केले आहे. ही अशुभ ऊर्जा कुठून तरी लांब घराबाहेर फेकून द्यायची आहे. आता नवीन कोहळा जो तुम्ही आणला तो जास्त दिवस टिकलेला दिसेल. किंवा जर खूप जास्त नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर ती देखील खराब होईल.
हो, ठीक आहे. आणि इंटरनल आहे आता सगळं मी
तेव्हा नव्याने कोहळा टांगण्याची तरतूद तुम्हाला घेतली पाहिजे.
चालू आहे. खूप ठिकाणी असे इश्यू आहेत, ते करावं लागतं.
एकदा का घरातील वातावरण नीट झाले, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागली तर ही कोहळा
ठीक.
वर्षानुवर्षभर टिकून राहतो.
दिलाय की मी, त्यांनी मेल केला का आता?
कोहळा शक्यतो शनिवारी लावण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
सांगितलं सांगितलं.
शनिवारीच कोहळा टांगायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि ते सुद्धा सूर्यास्त झाल्यानंतर. जर कोहळा खराब झाला आणि नवीन लावायचा आहे तर ती तो सुद्धा शनिवारीच लावायचा आहे.
केलं, त्यांनी केलं. हा, कारण मला बेड लावली
परंतु एकदा कोहळा
मला दुसरी
लावल्यानंतर पुढील शनिवारी अमावस्या आली, दिवाळी अमावस्या आली
हो, चालेल.
किंवा सोमवती अमावस्या आली तर या दिवशी तुम्ही कोहळा बदलू शकता. बदलणे गरजेचेच नाही, परंतु इच्छा असेल तर बदलू शकता. आता कोहळा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की ती नेहमी घराच्या किंवा व्यवसायाच्या बाहेर लावायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडली पाहिजे. बाहेरून येणारी व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून आली पाहिजे. अशा प्रकारे तो लावायचा आहे आणि त्याची जागा निश्चित करायची आहे. आता असे का करायचे तर बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याला काही बाधा करणार असेल, तिची नजर जर आपल्याला लागणार असेल तर त्या सर्वांना घरामध्ये येण्याच्या आधी शोषून घेण्याचे काम हे कोहळा करतो.
तुम्हाला माहिती आहे का कोहळा कधी लावावा? जर तुम्हाला घरातील लोकांनी सारखी चिडचिड होत असेल, उद्योगधंद्यामध्ये अडचणी येत असतील, कसलीच प्रगती होत नाही आहे, ही सगळे बाहेरची बाधा असून शक्यतो किंवा नजरदोष असू शकतो, तर अशावेळी या कोहळ्याचा वापर करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.